सेनगाव तालुक्यातील लिंबाळा तांडा परिसरात अवैध वाळू वाहतुकीचा थैमान दिवसेंदिवस वाढत असून गुरुवारी 28 तारखेला पहाटे सुमारे 2:30 वाजण्याच्या सुमारास वाळूने भरलेल्या एका अज्ञात टिप्परने श्री संत सेवालाल महाराज यांच्या ध्वजाला धडक देत पाडून विटंबना केल्याची धक्कादायक घटना घडली. ध्वज पाडल्यानंतर संबंधित टिप्पर चालक वाहनासह फरार झाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बंजारा समाज बांधवांनी संबंधित वाहनांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचे आराध्य दैवत असल्याने ध्वजाच्या विटंबनेने समाजात संताप निर्माण झाला आहे. या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधित टिपणी व वाळू माफियांवर कठोरतम कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर बंजारा समाज बांधव व ग्रामस्थांनी सेनगाव तहसील कार्यालयात लिखित निवेदनाद्वारे अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीवर तात्काळ बंदी करावी, टिप्पर चालकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई व्हावी, लिंबाळा तांडा परिसरात पोलीस गस्त वाढवावा, ध्वज पडणाऱ्या टिप्परचा शोध घेऊन तात्काळ कारवाई करावी, नदीपात्रातून अवैध वाळू उपसा थांबण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यासह विविध मागण्या केल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, पोलीस प्रशासन यांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिसरातील अवैध वाळू माफियांचा बंदोबस्त करावा, अन्यथा मोठा अनुचित प्रकार घडण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.